हॅलो फ्रेंड्स, तर सगळ्यांना माझा जय भीम. आज आहे 14 एप्रिल. तर 14 एप्रिलच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या अशा शुभेच्छा. आणि आज आमच्या घरी बनणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. तर मी तुम्हाला पुढे दाखवते. हे बघा, अशी रांगोळी काढलेली आहे. तर हे बघा, इथे वैष्णवी भजे तळत आहे आणि इकडे पुरण करून घेतलेलं आहे, पीठ पण भिजवून घेतलं आहे. इथे पापड तळून घेतले, खीर बनवली आहे, या कुकरमध्ये भात बनवलेला आहे आणि इथे सार बनवला आहे. तर मला पोळी बनवायची आहे अजून, पुरणपोळी. तर आज कोणाकोणाच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे वैष्णवीने सगळे भजे तळून घेतलेले आहे. आता मी पुरणपोळी बनवते. तर सगळ्या पुरणपोळी बनवून घेणार आहे, त्यानंतर पूजा करून घेऊ. आमच्या घरात जास्त गोड कोणी खात नाही, त्यामुळे थोडं जास्त कमीच केलेलं आहे पुरण.
त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला सगळा आणि पूजा केली, वंदना घेतली, ताट वगैरे पण तयार करून घेतलं. आणि वैष्णवीची मैत्रीण तिला म्हटली की आज तुमच्या घरी पुरणपोळी असेल, तर ती म्हणे हो ये मग जेवायला. तर ती आली जेवायला आणि दोघींना एकाच ताटामध्ये जेवायला दिलं मी. म्हणजे त्या स्वतःच बोलल्या की आम्हाला एकाच ताटामध्ये दे.
कशी झाली ग पुरणपोळी? तर संध्याकाळचा 14 एप्रिलचा व्हिडिओ आहे हा. मी अशी साडी घातलेली आहे. बघा, मिस्टरांनी असं शर्ट घेतलेलं आहे, अशी सिग्नेचर आहे आणि पाठीमागून चक्र पण आहे.
आणि त्यानंतर आम्ही निघालो मिरवणुकीसाठी. तर वैष्णवी बोलली की मला फेटा बांधायचा आहे, तर तिने इथे फेटा बांधून घेतला आणि स्टिकर म्हणे मीच लावते माझं. तर मी म्हटलं नको नको, ते काका देत आहेत ना लावून, तर लावून घे. मग तिने लावून घेतले ते स्टिकर. आणि त्यानंतर आम्ही पोचलो शालीमारला. तर तुम्ही बघू शकता, हे शालीमार चौकचं आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आणि डेकोरेशन पण दाखवलं. तर मी लंडनचं घर बोलली होती, पण ते लंडनचं घर नव्हतं, मला असं वाटलं की ते लंडनचं डेकोरेशन आहे, पण ते नव्हतं. कोलंबिया युनिव्हर्सिटी कॉलेजचं होतं ते. तर तुम्ही पाहू शकता इथे किती गर्दी आहे.
आपल्याला पूर्ण भारतात दाखवू द्यायची नाशिकची भीम जयंती कशी असते. चला, सगळे रेडी का? लवकरच आपण व्हिडिओ चालू करू. जसा मी वाजेल तसं मोबाईल सगळ्यांनी लेफ्ट राईट करायचंय सगळ्या.
त्यानंतर मग आम्ही नाचून वगैरे झालो आणि घरी यायला निघालो. तर आईस्क्रीम खायची होती यांना, तर मग आम्ही थांबलो तिथे आईस्क्रीम खाण्यासाठी. यांनी आईस्क्रीम आणली, आम्ही तिघांनी आईस्क्रीम खाल्ली.